माका एक पुरुष गावलो आणि पुढे अजून तीन चार किलोमीटरवरती माका एक बाई गावली. माणूस बोललो की बाबा हाई जरा जागा काय ही बरोबर नसा, कोकणात हाय बोलतात की खेचून नेतात, तर त्या जागेवरती जाऊ नये हेच बरं असतं. तर लॉकडाऊनचा दिवस होतो आणि दोन हजार वीसचो काळ. तर आपल्या देशामध्ये तुमका तर माहितीच असा काय झाला, कशी परिस्थिती गावली. मी पण थंय नोकरीक होते, बँकेत प टेम्पररी काम करीत होते. तर अचानक काय झालं, लॉकडाऊन पडल्यामुळे असं झालं की कळनासं झालं माका की काय करूचा, काय प क जीवनात आता पुढे काय आहे, किती वेळ लॉकडाऊन चालात. त्यामुळे घ घरात पैशांची मारामार, थंय भुतूर काय गावत नव्हता नोकरीचा, घरात दिवसभर आहे. तर अशा दरम्यान मी माझ्या गावी कोकणात येऊन राहुले. तर लहानपणापासून आमका हेच शिकवलेलं होतं की कोकणामध्ये Kokan हे आमचो निसर्गरम्य असा, कोकणात बघाव त्या आपलं बारा महिने हिरवागारच असता. तर आम्ही असे मजा करू वगैरे येत होतो कोकणात. तर जास्त काय माहिती नव्हता, शेती वंगडा करायचो आजी आजोबांसोबत, हात त्यांचा हे मिळवायचो हा शेतामध्ये. आणि असं झालं की आम्ही लॉकडाऊन आमका वाटला की पटकन सरतला थोड्या काळात, आणि सरल्याभोवती पहिलं लॉकडाऊन बसलो, पाठोपाठ आम्ही मुंबईत निघणारच होतो, तेवढं दुसरं लॉकडाऊन बसलो. मग आता बोललो आता काय पर्याय काय दिसणार नाही, आता हे कायमचं किंवा थोड्या लांबपर्यंत चालतं ना. तर त्या दरम्यान मग मी शेतीमध्ये वाढ केली आणि आमचो मी सेकंड हँड टेम्पो घेतले पप्पांच्या सांगून, तर पप्पांनी माका घेऊन दिले. तर सांगायचो हे असं की कोकणात ऐकलेलं होतं Bhutadki असा, देवचार असता, परत महापुरुषाचे माझे मित्राचे अनुभव असत. आणि त्या दरम्यान मग एक दिवस असा इलो की अचानक माका रिक्षाचो भाडं गावला. तर आता Riksha काय माका काय खंय असा नाही, तर मी माझ्या मित्राला फोन केलंय, त्याच्याकडे Riksha होती. मग थंय भुतूर मी Riksha घेतलंय आणि त्याच्या रिक्षासून मी एक भाडं मारायचं ठरवलं. आणि हैसूनच आमच्या गावापासून जवळपास चा वीस ते तीस किलोमीटरवर भाडं असा गावलेला. आणि एक दिवशी संध्याकाळी मी नऊच्या दरम्यान, सव्वा नऊच्या दरम्यान मी जेवले. जसं आपल्याला माहिती असा की गावी लवकर जेवलं जाता, तर त्या दरम्यान मी लवकर जेवले आणि निघाले थंयसून. आणि निघाले आणि भाडं मारूक निघता निघता पुढे जाऊन साधारणतः असं आठ किंवा दहा किलोमीटरवरती माका एक पुरुष गावलो.
गावाकडचोच होतो, बोलण्यात चांगलं वगैरे वगैरे सगळं. तर मी त्याका बसवले. एक जसं आपण कुठे हात दाखवतो तर थांबतो, काही लिफ्ट बीफ मागणं, तसं मी त्याका माका वाटला आणि मी त्याका रिक्षात बसवले. आणि पुढे अजून तीन चार किलोमीटरवरती माका एक बाई गावली त्या दरम्यान. तर बाई गावली तर म्हणता म्हणता मी तिका पण रिक्षात बसवले. आणि आमचे मग सगळे गावातले हैले थैले जत्रा असतात, आमचे देवाचे कार्यक्रम असतात, ह्याच्याविषयी ह्याच्या तिच्याविषयी बोलूक लागले. आणि दरम्यान पुढे जाऊन ते माणूस बोललो की बाबा हाई जरा जागा काय ही बरोबर नसा, तर काय झालेलं असा, काय काय घटना घडलेल्या आहेत, कुठे कोणी उडी मारलेली असा, तर कोकणात हे बोलतात की खेचून नेतात, तर त्या जागेवरती जाऊ नये हेच बरं असतं. तर अशा दरम्यान आम्ही बोलता बोलता माका अचानक पुढे गेल्यावरती असं एक गारवा जाणवलो. ॲक्च्युली होतो महिनो मे महिन्याचो, तर मे महिन्यात एकदम गारवा जाणवलो. तर गारवा जाणवल्याबद्दल त्या एरियामध्ये मी थोडंफार थंडी लागली वगैरे झालं. आणि पुढे जाऊन वे पंधरा किलोमीटर त्यांका उतरूचा होता माका. तर पंधरा मिनटं उतरूचा होता दरम्यान बाई उतरली. बाईन स्टोरी बिरी सांगितल्यान, तिची घरची कहाणी सांगितल्यान. आणि बाई उतरल्याभोवती तिची नोट जे होते ते अशी खाली पडली. तर खाली पडल्याभोवती मी पाठी वळून बघितले तर बघतो तिने ड्रेस घातलेलो होतो. तर दरम्यान माका अचानक मी पण भांबून गेले की मी काय बघितलं. आणि अजूनपर्यंत मी कसं ऐकलेलं आहे की असं असतं तसं असतं, पण विश्वास कधी नव्हतो माका. तुमका मी खरं सांगते की त्या बाईचे पाय माका पूर्णपणे उलटे दिसत होते, पूर्ण उलटे दिसत होते. पण मी रिक्षात होऊ नये काय चू नये, माका वाटलेलं आजू आजी आजो आजी आजोबा जे सांगतात आपल्याला, गावचे जे जुने माणसं सांगतात हे खोटं असा, कारण की मी होतो मुंबईचो, त्यामुळे माका या ज्या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाही, आपलं देवाचा काय करीत ते. पण जेव्हा मी प्रत्यक्ष त्या डोळ्यान पाहिले तर खरोखर सांगते तुमका, माझो विश्वासच बसणार नाही त्या जागेवर आणि त्या गोष्टीवर की मी काय पाहिले म्हणून. पूर्ण तिचे पाय फिरलेले होते. तर मी तिका उतरू दिले, तिका जाऊ दिले, मी काय होऊ नाही की चू नाही काहीच नाही म्हटलं मी तिका. फक्त मी Riksha घेतले आणि पुढे जाऊन दोन ते तीन किलोमीटरवरती परत त्या माणसाशी मी बोलून त्या माणसाक उतरूचा होता माका. तर त्या माणसाकडून पण मी पैसे घेतले, Riksha आम्ही साईडला लावून ठेवली. आणि जवळपास माझं मित्राचं थंय अर्धा किलोमीटरवरती घर होता, तर ते मी त्यांना सांगितलंय. आणि जसे त्या बाईकडून पैसे घ्यायचे होते तसं त्या माणसाकडून पण मी पैसे घेतले दहा वीस रुपये. त्यांनी आपले जबरदस्ती टेकवायचा प्रयत्न केला. तर तेवढ्यात मी त्या माणसाक सांगितले पैसे दि झाल्यानंतर की दादांनो, तुमका एक गोष्ट सांगते, तुमच्यात ती माझ्याच रवान दे, कोणाक सांगा नको. तर त्या बाईचे पाय मी बघितले, माझा विश्वास नसा, पूर्ण फिरलेले होते. तर त्या माणसान पण ऐकलान, माणूस काय बोललो नाही, हुक नाही चू. तर माणसाचो अचानक त्याच्या चेहऱ्याचं हावभाव बिवभाव माका काय असं काय जमला नाही, एवढा चांगला बोलणारा माणूस त्याच्या चेहऱ्याच्या हाव. आणि तेवढ्यात तो माणूस एक दोन सेकंड थांबलो आणि त्या दरम्यान तो माणूस पण माणसाने पण माका सांगितलं, मग माझे तरी पाय सरळ कुठे आहेत. अक्षरशः तुमका मी सांगतय, पाय जसे मी खाली बघितल्यान बघितलं त्याचे पाय पूर्ण फिरलेले होते. मी तसाच रिक्षाची चावी, Riksha थंय भुतूर बाजूला होती तशी मी लावल्यान आणि जो सरसरावून जो पळत सुटलाय मित्राच्या घरी, आणि मित्राच्या घरी माका जो घाम फुटलो, म्हणजे आयुष्यात असा माका अनुभव कधीच नाही गावलो, तुमका सांगतोय मी. आणि जवळपास मित्राक सांगताना पण माझे आवाज बसलेलो, दम लागलेलो, माका घाम फुटलेलो, माका तर घाम एवढा फुटीत होतो जसा काय ताप इलो. आणि सांगता सांगता तो मित्र पण बोलले जरा श्वास घे, कळला, कारण तो मित्र गावचो होतो, त्यांका या अनु असा अनुभव येत असता. आणि त्या दरम्यान माका बरोबर मी दुसऱ्या दिवशी झोपून बिपून मी निघणार होते, कारण रात्री मी निघताना माझं पूर्ण घाम फुटलेलं होतं माझा. तर त्या दरम्यान दुसऱ्या दिवशी माका सरसरावून ताप भरला. ताप जो भरलेला तो कंटिन्यू तीन दिवस ताप गेलो नाही. शेवटी माका एका ठिकाणी जाऊचा लागला. आम्ही चौकशी केली की काय असता ह्यो, काय असता, असं काय चालतं. तर त्या दरम्यान माका त्या देवान सांगितल्यान की तुका ते झपाटण्याच्या मार्गावरच होता, पण तुझ्यावर कृपा होती म्हणून हे झाला, पण तुका तीन दिवस ते झपाटलेला होता, तर आता आपण ते हे करून काढायचं हे करूया. तर त्या दरम्यान मी तीन दिवसानंतर मग चौथ्या दिवशी मी ते काढल्याबरोबर मी जागेवरती हळूहळू हळू येत गेले. पण आजही कुठे ना कुठे माझ्या त्या डोक्यात असा, माझ्या त्या स्मरणात असा, रात्री झोपताना म्हणा, कुठे काळोखात गेलेलं म्हणा, कुठे मुंबईत जरी गेले, भले मी लोकांका दाखवीत नाही, पण ते माझ्या आता पूर्ण डोक्यात बसलेला हा. आणि म्हणजे कदाचित माका असं वाटतं की ह्यो असा अनुभव असतात ना की लोक फक्त सांगून सोडित नाही, समोरचं ऐकतो, पण जो सांगणारो असतो त्याच्या ती गोष्ट आयुष्यभर त्याच्या स्मरणात राहतात त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत. आणि असा अनुभव देवाच्या कृपेने कधी माका येऊ नये ही मी देवाकडे प्रार्थना करते.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.